दोन जूनपासून वर्ल्ड कपची सुरुवात झाली आहे. भारताचा पहिला सामना आज खेळवला जाणार आहे. भारताचा पहिला सामना आयर्लंड विरुद्ध होणार आहे. तर या सामन्यामध्ये इंडियाची प्लेइंग इलेव्हन काय असणार आहे, आयर्लंडची प्लेइंग इलेव्हन काय असणार आहे, दोन्ही टीमची ताकद काय असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, इंडिया आणि आयर्लंड या दोन्ही टीमाच्या मध्ये सात सामने खेळवले गेले आहेत. त्या सातही सामन्यात भारताने विजय मिळवला आहे. तर इंडियाची पारडे या सामन्यात जड असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. इंडियाकडून रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, चार नंबरला सूर्यकुमार यादव, पाच नंबरला रिषभ पंत, सहा नंबरला हार्दिक पंड्या, सात नंबरला रवींद्र जडेजा, आठ नंबरला कुलदीप यादव, नऊ नंबरला जसप्रीत बुमराह, दहा नंबरला मोहम्मद सिराज आणि अकरा नंबरला अर्शदीप सिंग अशी असणार आहे इंडियाची प्लेइंग इलेव्हन. तर आयर्लंडकडून अँडी बॅलबर्नी आणि पॉल स्टर्लिंग सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रॉ लोरन टकर, चार नंबरला हरी टेक्टर, पाच नंबरला कुत्रीस कॅम्पर, सहा नंबरला जॉर्ज डॉकरेल, सात नंबरला गॅरी डिलेनी, आठ नंबरला मार्क अधीर, नऊ नंबरला बेरी मॅक्राटी, दहा नंबरला जोशुआ लिटल आणि अकरा नंबरला क्रेग यंग अशी असणार आहे आयर्लंडची प्लेइंग इलेव्हन. तर इंडियाची ताकद काय असणार आहे? विराट कोहली, सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह हे चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. हार्दिक पांड्याचा वॉर्मअप सामन्यामध्ये चांगला फॉर्म आहे, त्याने चांगली हिटिंग केली होती आणि रिष रिषभ पंतची वॉर्मअप सामन्यामध्ये चांगली बॅटिंग हे इंडियासाठी चांगले संकेत आहे. ही इंडियाची ताकद आहे. तर इंडियाची कमजोरी काय आहे? इंडियाची कमजोरी आहे रोहित शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये नाही. I P एलमध्ये सुद्धा रोहित शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये नव्हता आणि वॉर्मअप सामन्यामध्ये रोहित शर्मा स्वस्तात बाद झाला होता. फास्ट बॉलिंग बो फास्ट बॉलिंगमध्ये बुमराह सोडला तर चांगली धार नाही इंडियाच्या बॉलिंगमध्ये. जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग चांगल्या फॉर्ममध्ये नाहीत I P एलमध्ये. तर ही इंडियाची कमजोरी असणार आहे. तर आयर्लंडची ताकद काय असणार आहे? अँडी बॅलबर्नी चांगल्या फॉर्ममध्ये आहे, मार्क अदीर चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि आयर्लंडची टॉप ऑर्डर मजबूत आहे. ही आयर्लंडची ताकद आहे. तर आयर्लंडची कमजोरी काय आहे? पॉल स्टर्लिंग चांगल्या फॉर्ममध्ये नाही, ही आयर्लंडची कमजोरी आहे. मार्क अदीर सोडला तर चांगले फास्ट बॉलर्स नाहीत त्यांच्या टीममध्ये, ही आयर्लंडची कमजोरी आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आयर्लंड इंडियाला हरवू शकेल का? इंडियाची टीम आयर्लंडवर भारी आहे. तर मित्रांनो, माझे प्रेडिक्शन या मॅचमध्ये असे आहे, इंडियाची टीम या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते, आयर्लंड भारताला नमवू शकेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.